जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. शिवाजी महाराज म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या मनात असलेले श्रद्धास्थान. भारतीयांच्या मनात देशप्रेमाची तेवत असलेली ज्योत म्हणजेच आपले शिवाजी महाराज, ज्यांचं नाव आदरानं, भक्तीनं, श्रद्धेनं घेतलं जातं असं एकमेव नाव म्हणजे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर आपला ऊर अभिमानानं भरून येईल. अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी किल्ले जिंकायला सुरुवात केली होती. जगाच्या सुरुवातीपासून ते अगदी जगाच्या अंतापर्यंत प्रत्येक जणांच्या ओठावर असलेले आपले शिवाजी महाराज म्हणजे एक महापुरुष आहेत. जगामध्ये जे जे महापुरुष आहेत त्या सगळ्या महापुरुषांच्या मध्ये आपल्या शिवाजी महाराजांचा प्रथम क्रमांक आहे. हिंदू स्वराज्य साम्राज्य असावे असे त्यांना अगदी त्यांच्या लहानपणापासूनचे स्वप्न होते व ते त्यांनी पूर्णही केले. 350 वर्षापूर्वी ते सिद्धही करून दाखवले व सगळेजण शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेतलं तरी शत्रू आपले जे होते, मोगल शत्रू जे होते ते चळाचळा कापत असत. असं हे शिवाजी महाराजांचं नाव जरी ओठावर आलं तरी प्रत्येक भारतीयांच्या मनात त्यांच्याविषयीचं प्रेम जागृत होतं. सर्व भारतीयांची मान उंचावेल अशी आणि सर्वांना आश्चर्य वाटेल अशी बातमी कळली आहे की जगात 10 महापुरुषांमध्ये प्रथम क्रमांकावर जे आहेत ते म्हणजे राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी शहाजी भोसले महाराज होय, म्हणजेच आपले शिवाजी महाराज. जगात सर्वात जास्त पुतळे फक्त एका राजाचे म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. ते प्रत्येक देशात किती आहेत ते पाहिले तर आपले मन आनंदी होईल. आपल्या भारतातच नव्हे तर जगभरात त्यांचे पुतळे बांधले गेलेले आहेत व त्या पुतळ्यांची तिथे पूजा केली जाते मनोभावे आदराने. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की प्रत्येकालाच एक अंगात ऊर्जा संचार करत असते. तर अमेरिकेमध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत 48, जपानमध्ये आहेत 29, चीनमध्ये आहेत 40, श्रीलंकेत आहेत 35, रशियामध्ये आहेत 23, थायलंडमध्ये आहेत 20. असे हे जगभरातील पुतळ्यांची संख्या आहे. आपल्या भारतात तर महाराष्ट्रापासून थेट कन्याकुमारीपर्यंतचं आपलं जे आहे तिथपर्यंत भारतात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची संख्या दिलेली आहे. ती पाहिली तर आपल्यालाही आश्चर्य वाटेल. इतके शिवाजी महाराज प्रत्येकाच्या हृदयात वसलेले आहेत, प्रत्येकाच्या मनात आहेत. आणि असं हे शिवाजी महाराजांचं नावसुद्धा जरी आपल्या ओठावर आलं तरी आपल्याला आनंद होतो. महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत 23,000, कर्नाटकात आहेत 11,060, UPमध्ये आहे 1,100, पटना जिल्ह्यात आहे 9,000, बिहारमध्ये आहेत 8,000, आंध्र प्रदेशात आहेत 7,800, राजस्थानात आहे 5,400, MP म्हणजे मध्य प्रदेशात आहेत 6,000 आणि गोव्यात आहेत 4,400. असं हे पूर्ण भारतभरच्या पुतळ्यांची ही संख्या आहे. म्हणजे फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतभरच नव्हे तर जगभरात महाराजांचं नाव आहे. एकूण सगळे पुतळे होतात 85,832. असं हे शिवाजी महाराजांचं हे जर पुतळ्यांचं रूप पाहिलं तर आपला अभिमानानं ऊर भरून येईल. फक्त भारतच नाही तर जगभरात महाराजांचे नाव अभिमानानं घेतले जाते. अभिमान वाटत असेल तर प्रत्येकापर्यंत हे शेअर करा व महाराजांच्या विषयी असलेले प्रेम सर्वांना कळू दे अशी भावना असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर अवश्य सबस्क्राईब करावे, लाईक करावे व शेअर करावे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. असं हे शिवाजी महाराजांचं पुतळ्यांचं किती आहेत आपल्या जगभरात याची बातमी, याची ही हे माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, आपल्या इतिहासात किती नाव आपल्या महाराजांचं आहे हे तुम्हा सगळ्यांना ठाऊकच आहे. अवघ्या 16व्या वर्षापासून त्यांनी किल्ले जिंकायला सुरुवात केली. अतिशय हजरजबाबीपणाने, बुद्धिचातुर्याने त्यांनी कमी सैन्य असतानाही शत्रूवर चाल करून जात होते आणि शत्रूला ते नामोहरम करत होते. असे हे शिवाजी महाराज आपल्याला 350 वर्षापूर्वी आपल्या भारतात होते, आपल्या महाराष्ट्रात होते. आजही त्यांच्या किल्ल्यांकडे पाहिलं, किल्ल्यांजवळ गेलो की शिवाजी महाराजांचं सगळं त्यांचं ते कर्तृत्व जे आहे ते आपल्याला आठवते आणि आपला ऊर अभिमानानं भरून येतो.